आता हे आपण बांबूचे कोंब काढलेले आहेत. हे का बांबूचे कोंब <clears throat> आपण ह्याच्या वेगवेगळे पदार्थ बनवू शकतो. ह्याची भाजी बनवू शकतो, ह्याचं लोणचं बनवू शकतो, ह्याची कापं बनवू शकतो. तसंच बांबूच्या ज्या बिया येतात त्या बियाचा भातही बनतो. मान पूर्वी मानवाच्या गरजा काय असं जर कोणाला विचारलं तर सांगत होते की अन्न, वस्त्र, निवारा. अन्न, वस्त्र आणि निवारा या तिन्ही गोष्टी देण्याची क्षमता बांबूमध्ये आहे. बांबू हा खरा शेतकऱ्यांचा कल्पवृक्ष आहे. त्याचबरोबर आता नवीन संकल्पना, नवीन परिस्थितीनुसार, संकल्पना नाही परिस्थितीनुसार, कारण पूर्वी शुद्ध हवा, शुद्ध पाणी हे होतं. हां, आता काय झालं, आता आपल्या चुकीच्या जीवनशैलीमुळे आपण शुद्ध हवा, शुद्ध पाणी आणि शुद्ध अन्न हे आपल्याला आता प्राप्त होत नाही. तर ते शुद्ध हवा देण्याची क्षमता पण बांबूमध्ये आहे. बांबू हा इतर सगळ्या वनस्पतींपेक्षा जास्त कार्बन डायऑक्साईड हा शोषून घेतो. त्याचं कारण बांबूची वाढ ही सगळ्या वनस्पतीमध्ये, बांबू ही गवतवर्गीय वनस्पती आहे, सगळ्या वनस्पतीमध्ये बांबूची वाढ ही जलद आहे. त्यामुळे जास्तीत जास्त कार्बन डायऑक्साईड शोषून घेणारी वनस्पती म्हणून बांबू आहे. पूर्वीची जी लोकं होती, शेतकरी वर्ग होते, ते दरवर्षी काही प्रमाणात आपल्या शेतात बांबू लावत होते. तर आता आपण बांबूच्या कडे एक कल्पवृक्ष म्हणून बघितलं पाहिजे. त्यापासून आपल्याला खूप फायदे आहेत. तसंच हे जे बांबूची पानं आहेत किंवा ही बांबूचं पान पानांमध्ये सिलिकॉनचं पर्सेंटेज जास्त असतं. जर ही पा आपण पानं जाळली आणि तिची राख बनवली आणि भात शेतीला वापरलं तर भात शेती भाताला च हे खोड चांगलं होतं. हां, तर त्यामुळे <clears throat> खोड किडा लागत नाही. तर सिलिकॉन जास्तीत जास्त मिळण्यासाठी स्रोत म्हणून आपण बांबूकडे बघू शकतो. असे बांबूचे विविध उपयोग आहेत. बांबूपासून तुम्ही काय करू शकता? बांबूपासून तुम्ही कपडा बनवू शकता, बांबूपासून तुम्ही अन्न मिळू शकतं. बांबू तुम्ही बांधकामासाठी वापरू शकता, फर्निचरसाठी वापरू शकता. म्हणजे शाश्वत जीवनशैली जर आपल्याला विकसित करायची असेल, निसर्गपूरक शाश्वत जीवनशैली विकसित करायची असेल तर बांबू हे त्यातलं महत्त्वाचं पीक आहे असं म्हणायला हरकत नाही. तर हा आता आपण सोललेला आहे. आता ह्याचा आपण पुढचं हा बांबू आता असा सोलून आपण केलेला आहे. आता पुढे त्याला कट करून आपल्याला त्याची भाजी किंवा लोणचं असे विविध प्रकार करता येणार आहेत.
हे साफ केले बांब साफ केलेले बांबूचे कोंब आहेत. हे बा बागेतून काढून आम्ही साफ करून आणलेले आहेत. आता मी ह्याची भाजी आणि लोणचं कापं कशी बनवतात ते आज तुम्हाला दाखवणार आहे. आता आपण भाजीसाठी बांबू कापून घेऊया. जरा बारीक कापून घ्यायचा बांबू व्यवस्थित. हे मधलं पेर असतं ते काढून टाकायचं बांबूच्या ह्याला, आणि ह्या मधला भाग घ्यायचा भाजीला. आता ही भाजी चिरून झालेली आहे. ही आता बाउलमध्ये काढून घेऊन त्यात गरम पाणी घालूया. ह्यात आता थोडं आपण गरम पाणी घालून ठेवूया आणि मीठ घालूया. मग भाजी थोडी मऊ पण होईल आणि त्याला काय कुसं वगैरे असतील बांबूला तर ती निघून जातील. आता भाजीसाठी लागणारं साहित्य बघूया. हा चिरलेला बांबू, लसूण, हे कांदा खोबऱ्याचं वाटण, हे कांदा आणि खोबरं लसूण भाजून घ्यायची आणि त्याचं वाटण करायचं. हा चिरलेला कांदा, हे उकडलेले काळे वाटाणे आहेत, एक रात्रभर भिजत घालायचे आणि सकाळी कुकरला लावून दोन तीन शिट्ट्या काढून उकडून घ्यायचे. ही आमचूर पावडर, मोहरी, हिंग, हळद, हा आमचा मालवणी मसाला, मीठ, तेल, कोथिंबीर, गरम मसाला. आता भाजीचं साहित्य बघून झालंय. आता आपण भाजी बनवायला घेऊया. आता हे भांडं गॅसवर ठेवलंय, गॅस लावते. भांडं तापलं त्याच्यात तेल घालूया. मी हे खोबरेल तेल वापरते, आपण कुठलंही वापरू शकता कोरडं तेल. आता तेल गरम झालंय, आता आपण त्यात मोहरी घालूया.
गॅस थोडा कमी करूया. मोहरी तडतडली त्याला हिंग घालूया. हिंग जरा जास्त घातला तरी चालेल. आता आपण हा चिरलेला कांदा घालूया आणि आपण हे लसूण घालूया. कांदा लसूण व्यवस्थित अशी परतून घेऊया. कांदा मऊ झालाय. आता आपण एक एक करून हे बाकीचे मसाले घालूया. आता हा गरम भाजका मसाला एक दोन चमचे, मग मीठ, मीठ जरा बघूनच घालायचं कारण आपण त्या चिरलेल्या बांबूला घातलेलं आहे थोडं. आपण हे वाटाणे टाकूया. वाटाणे जरा परतून घेऊया. हे आता आम्ही काळे वाटाणे घातलेले आहेत. तुम्ही याच्यात चवळी किंवा चणे काही धान्य वापरू शकता. हे जरा झाकून ठेवूया. आता हे चिरलेला बांबू गाळून घेऊया. आता कांदा मऊ झालेला आहे, वाटाणे पण त्याला मीठ मसाला लागलेला आहे. आता आपण गाळलेली भाजी घालूया बांबूची. आता ही व्यवस्थित परतून घेऊया बांबू. आपण कुकरला पण लावून शिजवून घेऊ शकतो दोन शिट्ट्या काढून. आता थोडी आपण आमचूर पावडर टाकतोय. आता आपण आमचूर पावडरऐवजी कोकम पण टाकू शकतो. हळद झाला. आता हा चांगला परतून घेतलाय व्यवस्थित बांबू. आता हे गरम पाणी करायला ठेवलेलं हे त्यात घालूया. आता भाजी थोडा वेळ शिजू दे. आता बघा ही भाजी शिजली आहे. आता आपण यात हे कांदा खोबऱ्याचं वाटण घालूया आणि ह्यात तुम्ही नुसतं ओ ओलं खोबरं पण वरून घालू शकता. हे चांगलं ढवळून घेऊन त्याच्यावर आता थोडा गरम मसाला घालूया, जरा भाजीला टेस्ट येईल. आता ही भाजी तयार आहे. आता ह्याला एक उकळी काढून घेऊया. ही भाजी तयार आहे. त्यावरून एक कोथिंबीर शिवरूया.
ही भाजी तांदळाच्या भाकरीबरोबर छान लागते. आणि बांबूचे कोंब जरा कडवट असतात, त्यामुळे आपल्याला आवडत असेल तर आपण थोडी गूळ किंवा साखर चवीपुरती याच्यात घालू शकतो. आपली बांबूची भाजी तयार झाली आहे. आता आपण लोणचं बन बनवूया. आता लोणच्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तेल, लिंबाचा रस, लाल तिखट, बांबूच्या फोडी, मोहरी, हिंग, मीठ, मोहरी आणि मेथीची पावडर, हळद. आता हे भांडं तापत ठेवूया गॅसवर आणि लोणचं बनवायला घेऊया. तेल घालूया. आता तेल तापलंय, आपण मोहरी घालूया. मोहरी तडतडली आहे तर हिंग घालूया. आता जरा परतून घेऊया, गॅस कमी ठेवूया. आता ही मोहरी आणि मेथीची पावडर आहे. आपण यात तयार रेडीमेड लोणच्याचा मसाला पण वापरू शकता. बांबूचे फोडी घालूया. ह्या मगाशी भाजीत दाखवल्याप्रमाणे गरम पाण्यात घालून गाळून घेतलेले आहे. या भाजीला थोडी खाच असते, कुसं असतात, ते गरम पाणी आणि मीठ घातल्यामुळे थोडं निघून जातं. हे असं जरा परतून घेऊया आणि मीठ घालूया. हळद घालूया, लाल तिखट घालूया. लाल तिखट शेवटी घातल्यामुळे जरा रंग चांगला येतो, ते जळत नाही. आता व्यवस्थित मसाला असा लावून घ्यायचा फोडीना आणि ह्यात आता लिंबाचा रस घालूया. लिंबाच्या रसाऐवजी तुम्ही व्हिनेगर पण वापरू शकता. हे इन्स्टंट लोणचं आहे. हे फ्रीजमध्ये चार पाच दिवस टिकतं. आता हे तयार झालं आहे आपलं खाण्यासाठी.
भाजी झालेली आहे, लोणचं झालेलं आहे. आता आपण बघूया बांबूची काप आणि त्यासाठी लागणारं साहित्य. ही बांबूच्या कोंबाची कापं आहेत, ही मी जरा बॉईल करून घेतली आहेत, साधारण हाफ बॉईल, मीठ आणि घालून जरा हाफ बॉईल केले. हे तेल आहे, मीठ, हळद, हिंग, लाल तिखट, आमचूर पावडर. आता हे सगळं आपण ह्या कापांना लावून घेऊया. मीठ घालूया, हे लाल तिखट घालूया, हे आमचूर पावडर घालूया. आमचूर पावडर ऐवजी तुम्ही आगळ किंवा लिंबू रस पण लावू शकता. आणि हळद आणि हा हिंग. आता हे सगळं कापांना व्यवस्थित चोळून घेऊया. आता हे आपण याला व्यवस्थित मसाला लावलेला आहे, जरा दोन मिनिटं याला मसाला लागू दे, तोपर्यंत आपण तळायचं किंवा फ्राय करायचं साहित्य बघूया. तवा ठेवला आहे तापायला, त्यावर थोडं तेल घालून ठेवूया, मग तोपर्यंत तेल गरम होईल. आणि हा बारीक रवा आहे, कापांना असं लावून घेऊया व्यवस्थित आणि मग फ्राय करूया. त्याच्याऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ पण लावू शकता. झालेला आहे कापाना, इकडे तेल पण तापलेलं आहे. आता आपण ही चुरचुरीत फ्राय करून घेऊया. आता ही कापं खाण्यासाठी तयार आहे.